आपण जी सिरीज सुरू केली त्याचा आजचा हा तिसरा एपिसोड आहे. आता जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे, कारण आज आपण अगदी कमीत कमी साहित्यात, हाताखालच्या साहित्यात झटपट असा चविष्ट मसाले भात कसा बनवायचा ते बघतोय. आता नवशिके नव्याने स्वयंपाक शिकतायत, न्यूली मॅरिड, शिक्षणानिमित्त नोकरीनिमित्त बाहेर राहतायत, यांच्यासाठी आपण खरं तर ही सिरीज सुरू केलेली आहे. I hope तुम्हाला ती नक्की उपयोगी ठरेल. आणि चला पटकन व्हिडिओला लाईक करा, कारण आजचा व्हिडिओसुद्धा नेहमीप्रमाणेच सविस्तर असणार आहे. तर चला रेसिपी सुरू करूयात.
इथं या वाटीने 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. तर आता हा तांदूळ आपण धुवून घेऊयात. त्यासाठी तांदळामध्ये पाणी घालूयात आणि पाण्याने 2 ते 3 वेळा हा तांदूळ व्यवस्थित असा धुवून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकाल आपण हा तांदूळ व्यवस्थित असा 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर हा तांदूळ आपल्याला भिजत वगैरे घालायचा नाही, तर फक्त धुवून घ्यायचा आहे. तर आता हा तांदूळ बाजूला ठेवूयात आणि त्यानंतर इथं गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूयात. आता हे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी खमंग बसते आणि पदार्थ रुचकर होतो. मोहरी तडतडली की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात आणि हे जिरे व्यवस्थित असे फुलले की यामध्ये कढीपत्ता घालूयात. त्यानंतर 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर हा कांदा हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित असा परतून घेऊयात. तर आपण हा मसाले भात बनवण्यासाठी जे काही साहित्य वापरणार आहोत त्या सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि भाताचे अजून वेगवेगळे प्रकार आपल्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, तर नक्की बघा. तर मंद ते मध्यम आचेवर आपण हा कांदा व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल इथं आपला कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता कांदा परतून घेतला की यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात आणि कांद्यासोबत ही मिरची परतून घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. अर्धी वाटी मटार, त्यानंतर मूठभर शेंगदाणे. तर मी इथं कच्चेच शेंगदाणे वापरतेय, तुम्हाला जर भाजलेले शेंगदाणे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत ते घालूयात.
आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि साधारण 2 मिनटं परतून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथं तुम्ही बघू शकाल आपण हे सगळं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालूयात आणि हे मिक्स करून मिनिटभरासाठी व्यवस्थित असं परतून घेऊयात. तर हा मसाले भात अगदी झटपट बनतो, चवीला छान लागतो आणि त्याचसोबत अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये तयार होतो. तर त्यासाठी तुम्हीसुद्धा हा मसाले भात एकदा नक्की बनवा. आता हे परतून घेतलं की यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालूयात. तांदूळ घातला की आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊयात. तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला परतून घ्यायचं. तर आता इथं तुम्ही बघू शकाल आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून परतून घेतलेलं आहे. आता हे परतून घेतलं की यामध्ये घालूयात पाणी. आपण जेवढा तांदूळ घेतलाय त्याच्या दुप्पट आपल्याला गरम पाणी घालायचे, म्हणजेच आपण इथं 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे तर त्यासाठी 4 वाट्या गरम पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाणी घालून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मीठ घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा साजूक तूप. तूप हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता तूप घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तूप घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस मोठा करूयात आणि ह्याला उकळी काढून घेऊयात. थोड्या वेळानंतर ह्याला उकळी आलेली आहे. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे.
तुम्ही बघू शकाल. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता गॅस कमी करूयात आणि यावर एक अर्धवट असं झाकण ठेवूयात याप्रमाणे. आणि आता भात शिजेपर्यंत मंद ते मध्यम आचेवर हा भात व्यवस्थित शिजवून घेऊयात. अधूनमधून यावरचं झाकण काढून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून परत त्यावरती झाकण ठेवून हा भात शिजेपर्यंत व्यवस्थित असं हे शिजवून घेतलेलं आहे. साधारण एक 8 ते 10 मिनिटांमध्ये आपला जो भात आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथं भात आपला शिजलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकाल एकदम मस्त चविष्ट असा मसाले भात इथं बनवून तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूयात. चविष्ट असा मसाले भात बनवून तयार आहे. तर चला आता सर्व करूयात.
तर अशा प्रकारे आज आपण अगदी झटपट असा चविष्ट मसाले भात कसा बनवायचा ते बघितलं. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर संपूर्ण स्वयंपाक शिकायचा असेल तर पटकन आपल्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.